असं म्हणतात की आपल्या बाईचा म्हणजे लेडीजचा हा जर इथला जर म्हणजे हा जर सेप व्यवस्थित असेल ना, तर ती बाई साडीवर, ड्रेसवर, सगळ्या कपड्यांमध्ये फिट्ट दिसते, सुंदर दिसते. पण खूप जणांचं काय असतं, एवन मी माझं पहिले उदाहरण तुम्हाला सांगते की माझं खूप 80 किलो वजन होतं, 80-85 पर्यंत वजन होतं. तेव्हा माझं पोट मला दिसायचं नाही, पण मागचा हा सेप होता ना माझा पूर्ण बिघडलेला होता, चपटा होता, पसरलेला होता, काय सेपच नव्हता त्याला. खूप विचित्र वाटायचं, समोरून ठीकठाक वाटायचं पण मागून खूप वेगळंच वाटायचं, एकदम बेकार दिसतं ना साडीवरती किंवा ड्रेसवरती, तर असं पसरलेलं शरीर दिसतं आपलं. पण मग एक्सरसाइज केल्याने ह्या गोष्टी सुधारतात का? तर हो, एक्सरसाइज करूनच तुम्ही तुमचा जर हिप्सचा फॅट, सीटचा फॅट सेपमध्ये जर तुम्हाला आणायचं असेल, चपटा आहे, लटकलेला आहे, पसरलेला आहे, तर तुम्ही आजच्या ह्या एक्सरसाइज तर 100% करायच्या आहेत आणि 100% तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे, त्याची गॅरंटी मी देते. कारण की माझा स्वतःचा फॅट असाच होता आणि मी एक्सरसाइज करूनच सेपमध्ये माझ्या बॉडीला घेऊन आलेली आहे. तर खूप जणांना माहिती नसेल, माझं 80 किलो वजन होतं, आज मी 60 kg वरती आहे. तर एवढं मेंटेन ठेवणं खूप महत्त्वाचं असतं आणि शरीराला पसरवू देणं नाही ते पण खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यासाठी काय एक्सरसाइज आहे सांगा पटकन. तर हो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता काय करायचं, जर तुमचा हा फॅट खूपच मोठा आहे ना, पसरलेला आहे, चपटा आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर तुम्हाला पहिले तर ह्या पोझिशनमध्ये यायचं. हाताची लेवल तुमच्या शोल्डरची लेवल सेम असेल या पोझिशनमध्ये. फक्त तुम्हाला हिप्सचा फॅट कमी करायचा ना, आज त्याच एक्सरसाइज आहेत. तर या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे या पोझिशनमध्ये यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सुरुवातीला पेन होईल, त्रास होईल, पण जिद्द सोडायची नाही. आता तर मला सेफमध्ये आणायचंच आहे माझ्या बॉडीला, असा विचार करून स्टार्ट करायचंय. आता हे करून झाल्याच्या नंतर सेकंड व्हेरिएशनमध्ये वापस या पोझिशनमध्ये यायचं. 1, पूर्ण पायाला या पोझिशनमध्ये न्यायचं. 2 3, 4, 5 आणि रिलॅक्स. आता नेक्स्ट एकाच पायाचं 3 व्हेरिएशन आपण करतोय. थर्ड व्हेरिएशन या पोझिशनमध्ये यायचं. 1, 2, 3, 4, 5. मी भले तुम्हाला 5 5चे किंवा 10चे काउंट करते, तर तुम्ही तेवढेच नाही करायचे. एक 20चा किंवा 30चा 40चा राऊंड घेतला तर खूप लवकर रिझल्ट भेटतो. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही फक्त 5-6 दिवस करून बघा आणि तुमच्या इथला फॅटचं तुम्ही चेंज बघा. आज तुम्ही टेपनी तुमचा हा शेप मापून बघा तुमच्या हिप्सचा आणि 7व्या दिवसाच्या नंतर मापा. 5-6 इंचामध्ये तुम्हाला गॅरंटीने 2-3 इंच तर रिझल्ट दिसणारच आहे. एका पायाला करून झालं, दुसरा पाय सोडायचा नाही, नाहीतर एका साईडून सेप आणि दुसऱ्या साईडून बिना सेपचं दिसू. त्याच्यासाठी या पोझिशनमध्ये दुसऱ्या पायाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता सेकंड व्हेरिएशन 1, 2, 3, 4, 5, 6. Third variation 1, 2, 3, 4, 5 and relax. आता हे झाले आपल्या पायाच्या पूर्ण हिप्स आपल्याला सेपमध्ये आणण्यासाठी, ठीक आहे, चपटे पसरलेले त्याच्यासाठी. आता लटकलेले हिप्स आहेत ना आपले, खूप हलतात, विचित्र दिसतात चालताना, खूप घाण वाटतं आपल्याला, आपणच कम्फर्टेबल नाही. त्याच्यासाठी एक्सरसाइज खूप सोपी आहे. या पोझिशनमध्ये यायचं आपल्याला. फोर्थ एक्सरसाइज आहे. पायाला असं घट्ट पकडायचं, या पोझिशनमध्ये यायचं. 1, 2. याच्याने आपलं डायजेशन पण सुधारतं, आपल्याला खाण्याची क्रेविंग पण होत नाही आणि आपला फॅट पण कमी होतो. 3, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे हा पोर्शन जर लटकलेला आहे त्याच्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं, असे पाय ठेवायचे आणि साईड टू साईड 1. याच्याने आपला साईडचा फॅट पण कमी होतो आणि हिप्सवरती देखील प्रेशर येतं साईडहून. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. आपल्या पाठीवर जर मांस असेल ना खूप जास्त, तिथे पण आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. जर तुम्हाला तुमची बॉडी शेपमध्ये आणायची असेल, सुंदर दिसायचं असेल साडीवरती, ड्रेसवरती, तर तुम्ही ह्याच 5 एक्सरसाइज दाखवले ना, याच करा, काहीच वेगळं करायला जाऊ नका. खूप चांगला रिझल्ट भेटतो. थोडंसं जास्त ओव्हर झालेली बॉडी ना, तर खाण्यावरती कंट्रोल करणं पण तितकंच आवश्यक आहे, कारण की हा फॅट खाऊन पिऊनच चढलेला आहे. ठीक आहे, तर तो पण कमी करणं, त्याच्यासाठी डाएट घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी फॉलो करायच्या. एक्सरसाइज तुम्ही केव्हाही करा, तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही करा. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.